राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. नेहमीप्रमाणे रात्री व्हिडिओ बनवतो याचा अर्थ काहीतरी सिरियस आहे, काहीतरी अर्जंट आहे आणि म्हणून मी रात्रीचा व्हिडिओ बनवतो आहे. तुम्हाला माहिती होतं यशस्वी शिंदे केस ज्या वेळेला माझ्यासमोर आले त्यावेळेला मी देखील बाहेर होतो, मुंबईमध्ये नव्हतो. आज तशीच परिस्थिती, मी मुंबईच्या बाहेर आहे आणि अत्यंत धक्कादायक क्रूरपणे म्हणा किळसवाणी हा प्रकार सगळा घडलेला आहे. बातमी आहे nallasopara ईस्ट या ठिकाणी संतोष भवन किंवा संतोष भुवन नावाचं एक एरिया आहे आणि या एरियामध्ये असं बोललं जातं की जे नव्वद ते नव्याण्णव टक्के जे तिथले राहणारे रहिवासी आहेत हे परप्रांतीय आहेत. यू पी बिहारवरनं आलेले, बा बांगलादेशमधून आलेले, पश्चिम बंगालमधून आलेले, हे सगळे परप्रांतीय त्या संतोष भुवन नावाच्या एरियामध्ये राहतात. आणि त्या एरियामधल्या विकास असं काहीतरी शाळेचं नाव आहे, ठीक आहे, हां, या विकास यादव या असं यादवेश का असं काहीतरी नाव आहे त्या शाळेचं, एक्झॅक्टली मला ना माहीत नाही, माझं नाव चुकत असेल तर. पण त्या शाळेमधला एकदम अत्यंत भयानक आणि क्रूर प्रकार समोर आलेला आहे. चौदा वर्षाच्या एका विद्यार्थिनीवरती शिक्षकांक एका शिक्षकाकडून, अमित दुबे नावाच्या शिक्षकाकडून वारंवार बलात्कार केला जातोय आणि त्या शिक्षकाचा त्या विद्यार्थिनीचाच बलात्कार केला जात नाही तर त्या मुलीच्या, ज्या पीडित मुलगी आहे त्या मुलीच्या भावाने असा आरोप केला आहे की त्याच शाळेमध्ये त्या शाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांचा देखील बलात्कार झालेला आहे बऱ्याच वेळा. त्या शाळेमध्ये वीस ते पंचवीस अजून काही मुली आहेत ज्यांचा बलात्कार झाला आहे, वारंवार बलात्कार होतो क्लासरूममध्ये, परंतु घरातले लोक इज्जतीला इज्जत जाईल वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून त्या शाळेच्या विरोधात केस करत नाहीयेत. केस काय मित्रांनो तुम्हाला सांगतो, nallasopara ईस्टमधली त्या यादवेन विकास यादवेश नावाची कुठली इंग्लिश इंग्रजी मीडियमची शाळा आहे, त्या शाळेमध्ये चौदा वर्षाची एक विद्यार्थिनी शिकत होती nallasopara ईस्टचीच. तर ती बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली आणि तिचा भाऊ ज्या वेळेला ती घरी आली नाही शाळा सुटल्यानंतर, तर लेट आली अर्धा तास, म्हणजे आलीच नाही, अर्धा तास वाट बघितली भावानी आणि भाऊ तिला शाळेमध्ये घ्यायला गेला. शाळेमध्ये घ्यायला गेल्यानंतर तो जेव्हा घ घ्यायला गेला त्यावेळेला ती बेशुद्ध अवस्थेत होती. मग भाऊ घाबरला आणि भावाने विचार केला की मी तिला हे करेन, हॉस्पिटलला घेऊन जायचं बोलत होते, तर शिक्षक बोलले की हॉस्पिटल वगैरे जायची काही घेऊन जायचं नाही, गरज नाही. म्हणजे त्यांनी तिथं सारवासारव केली. त्यांनी सांगितले की तुम्ही हिला घरी घेऊन जा, काहीतरी खा खाल्लं पिल्लं नसेल म्हणून चक्कर आले असेल. हे लोक घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्यानंतर पण नंतर त्याला असा डाऊट आला भावाला आणि तिच्या घरातल्यांना की ही शाळेतली लोकं हिला हॉस्पिटलला का घेऊन जायला मना करतायत. त्याच्यानंतर हे लोकं हॉस्पिटलला जबरदस्ती घेऊन गेले. हॉस्पिटलला गेल्यानंतर सगळा प्रकार हा उघडकीस आला. त्या चौदा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला होता आणि त्याच्यानंतर त्या शिक्षकाच्या विरोधात अमित दुबे नावाच्या एका तो शिक्षक आहे, त्या शिक्षकाच्या विरोधामध्ये पेल्हार पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आले, नोंद करण्यात आली आणि पेल्हार पोलीस स्टेशन पोलिसांनी त्या अमित दुबे नावाच्या एका शिक्षकाला अटक केलेली. मित्रांनो, जे बाहेरच्या परप्रांतीय राज्यातून येणारे जे काही परप्रांतीय आहेत ह्यांची जी पेरेदावी करणारी जी लोक आहेत त्यांनी जरा डोळे उघडे ठेवून बघा काय घडलंय. आणि खरोखर ही जर अशी प्रकारची कुठली घटना असेल आपण नक्कीच तिथं जाऊन प्रयत्न करूया बोलायचं. मी जसं यशस्वी शिंदेच्या केसमध्ये सांगितलेलं की मी जाऊन बोलेल, तर मी ह्याही केसमध्ये सांगतोय की आपण त्या ठिकाणी नक्की जायचा प्रयत्न करूया, ती शाळा दाखवूया आणि पीडित जो मुलगी आहे तिच्या घरातल्यांना देखील आपण जाऊन भेटूया, त्यांच्याकडून समजून घेऊया की नक्की हा विषय काय आहे आणि त्या शाळेचा ट्रस्टी कोण आहे, विकास दुबे नावाचा, सॉरी विकास यादव नावाचा, त्या ट्रस्टींसोबत देखील आपण बोलायचा चर्चा करायचा प्रयत्न करूया की कारण त्या मुलीच्या भावाचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या घट घटनेचा प्रकार हा ट्रस्टीला माहिती होता. तिथं ट्रस्टी असेल किंवा शिक्षक असतील किंवा तिथल्या टीचर असतील, महिला शिक्षिका असतील, ह्यांच्यासोबत देखील बऱ्याच वेळा तिथं तिथं चुकीच्या घटना घडलेल्या आहेत आणि तिथं अजून वीस ते पंचवीस मुली आहेत ज्यांच्यासोबत ह्या सगळा प्रकार घडलेला आहे, परंतु त्यांच्या आईवडिलांनी त्या मुलींचं किंवा त्यांची इज्जत जाईल म्हणून हा प्रकार पोलिसांसमोर आणला नाही आणि हा प्रकार तिथल्या तिथं जागच्या जागी विषय मिटवलेला आहे. ही एवढी डेंजर परिस्थिती आहे मित्रांनो, प्रशासनाला आणि पोलीस प्रशासन असेल किंवा सरकार असेल, काय बोलत तुम्हीच बोला, काय बोलायचं मी नाही बोलू शकत. ठीक आहे, आपण जाऊया तिथं नक्की उद्या उद्या किंवा उद्याच जायचा प्रयत्न करूयात. ही तुम्हाला इन्फॉर्मेशन फर्स्ट होती, मला आत्ताच जस्ट माहिती मिळाली, मी तुम्हाला सांगितली. आपण उद्या नक्की जायचं तिथं प्रयत्न करूया. जय शिवराय, जय मल्हार.